नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत साने गुरुजी या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. साने गुरुजी हे एक महान लेखक, शिक्षक, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड येथे झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई आणि वडिलांचे नाव सदाशिव असे होते. साने गुरुजींचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांना लेखनाची आवड असल्याने सतत कोणत्या न कोणत्या तरी साप्ताहिकातून लेखन करायचे. त्यांची पहिली कविता बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो ही खूप लोकप्रिय ठरली. त्यांनी विद्यार्थी, साधना अशी प्रसिद्ध साप्ताहिके सुरू केली. त्यांच्या साहित्यात समाजसुधारणा, मानवतावाद व देशप्रेम पाहावयास मिळते. त्यांची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवते. त्यांना संस्कृत, मराठी, तामिळ, बंगाली इत्यादी भाषा बोलता येत होत्या. साने गुरुजींनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन सत्य, अहिंसा आणि समतेचा जनतेला संदेश दिला. त्यांनी जातीयता आणि अस्पृश्यता याविरुद्ध लढा दिला. त्यांची श्यामची आई कादंबरी आई व मुलाचे नाते दर्शवते. दुर्दैवाने 11 जून 1950 रोजी साने गुरुजींनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांच्या जीवनातून आपण प्रेम, सेवा, त्याग आणि माणुसकीचा आदर्श शिकू शकतो. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.